महान योगी महान त्यागी जन्मला भारी, जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. लागली शिलिंग, लागलं पुनर्वसन, झाली आणीबाणी. मराठ्याची सर्व संपत्ती घेतली हिरोनी, वाली नव्हतं कोणी. महान योगी महान त्यागी जन्मले भारी, जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. आपली संपत्ती जपून ठेवून वाटिली लोकाची, हीच खरी फसवणूक केली सामान्य मराठ्याची. महान योगी महान त्यागी जन्मले भारी, जरांगे पाटील झाले खरे मराठ्या
मान वर करा मान. चालू राहू दे ना तुमचं, चालू राहू दे.
झाले मराठ्याचे कैवारी. जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. यांच्या संपत्तीचे ढीग लागले ठेवावा कोठे, यांच्या संपत्तीचे ढीग लागले ठेवावा कोठे, ठेवी ती लपवोनी. सामान्य मराठ्याचं लेकरू हिंडत पदवी घेऊनी. महान योगी महान त्यागी जन्मले भारी, जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. परदेशाचे लोक घुसले घरात येवोनी, चौफेर बंगले बांधले पहा उजाडोनी. मराठ्याला म्हणती दाखले आणा पडताळोनी. महान योगी महान त्यागी जन्मले भारी, जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. आम्ही राज्याचे शेतकरी, आम्ही राज्याचे कष्टकरी, आम्ही जनतेचे पोटभरी. आमचा दाखला देण्यासाठी काव पडता विचारी, वाली नाही कोणी. महान योगी महान त्यागी जन्मले भारी, जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. सरकाराला करते विनंती द्यावं आरक्षण, जरांगे पाटलासारख्या बाळाचं करावा रक्षण. जरांगे पाटलासारख्या बाळाचं करावा रक्षण. करते विनंती हात जोडून द्यावा रक्षण, द्यावा रक्षण. महान योगी महान त्यागी जन्मले भारी, जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी. जरांगे पाटील झाले खरे मराठ्याचे कैवारी.